महान अशा व्यक्तिमत्वाच्या अनेक आठवणी असतील. त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं ते भाग्यवान आहेत. देवेंद्रजींनी देखील काही आठवणी सांगितल्या. आणि म्हणून स्वातंत्र्य सेनानी, मुत्सद्दी राजकारणी आणि पत्रकार असा त्रिवेणी संगम फार कमी पाहायला मिळतो, पण तो बाबूजींच्या ठाई होता. हेच त्यांचं मोठेपण आहे. या गुणांमुळे आणि त्यांच्या धडाडीमुळे महाराष्ट्राला एक रत्न म्हणजे जवाहर मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे बाबूजींच्या जीवनचरित्राचं नावही जवाहर असंच आहे. खरोखरच एखाद्या मौलिक रत्नाप्रमाणे बाबूजी होते. त्यांच्या चरित्राला, व्यक्तिमत्वाला देखील असे दिमागदार पैलू होते. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी महात्मा गांधीजींच्या संदेशानुसार चले जावच्या आंदोलनात देखील भाग घेतला. या आंदोलनात भाग घेतल्याबद्दल मगाशी आपण चित्रफितीमध्ये पाहिलं, एक वर्ष नऊ महिन्याचा कारावासही त्यांनी भोगला. यवतमाळ ही त्यांची जन्मभूमी, पण आपल्या कर्तृत्वाने त्यांनी संपूर्ण देशाला आपल्या कर्तृत्वाने एक ओळख निर्माण करून दिली. मगाशी मी विजयबाबूंशी बोलत होतो, त्यांनी आझाद हिंद सेनेच्या शाखेची यवतमाळ येथे स्थापना देखील केली. यंग मॅन असोसिएशनची स्थापना केली. बाबूजींच्या ठाई सामाजिक बांधिलकी, आपण देश आणि समाजाला देणं लागतो ही ठाम भूमिका होती. मला काय मिळालं यापेक्षा मी देशाला काय देणार आहे असा विचार करणारे बाबूजी होते. हेच त्यांचं मोठेपण होतं. चळवळीबरोबरच त्यांनी पत्रकारितेलाही वाहून घेतलं होतं. त्यांनी Lokmat सुरू केलं. पहिलं तर अगोदर काय नवे जग हे साप्ताहिक सुरू केलं, त्यानंतर Lokmat सुरू झालं. खरं तर आज लोकमतनं महाराष्ट्राला माध्यम क्षेत्राचं नव्या जगाचंही दर्शन घडवून आणलं आहे. यात दर्डा बंधूंची म्हणजे विजयजी आहेत, राजेंद्रजी आहेत, यांचं मोठं योगदान आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि राजकारणात राहूनही बाबूजींनी लोकमतच्या माध्यमातून सामाजिक ऋण फेडण्याचं कार्य सुरूच ठेवलं. त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात देखील स्थान मिळालं. त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातही आपला ठसा उमटवला. त्यांनी सलगपणे त्या काळात भूषवलेले मंत्रिपद, म्हणजे अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवली.
ऊर्जा, क्रीडा, युवक कल्याण, उद्योग, पाटबंधारे, पर्यटन, सांस्कृतिक कार्य, उत्पादन शुल्क, सार्वजनिक आरोग्य, आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, कुटुंब कल्याण व औषधी द्रव्य, अन्न व नागरी पुरवठा, वस्त्रोद्योग तथा पर्यावरण आणि नगर विकास. तेच नगर विकास. वो कैसे भूलूंगा, वो मेरे पास है ना. यावरून त्यांच्या कामाचा आवाका आणि व्यासंग जो आहे आणि अभ्यासही लक्षात येतोय.